नमस्कार. आईला सोडून गेलेला मुलगा, नवऱ्याचं झालेलं निधन आणि हाताला काही काम नाही. शेवटचा पर्याय म्हणून या स्त्रीनं भरला संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म. पण सरकारनं तिचा फॉर्म रद्द केला, फेटाळला, कारण एका कागदामुळे तिचा फॉर्म नाकारण्यात आला. श्रोत्यांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांकडे 3 महत्त्वाची कागदं असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण 2025 या वर्षात ही 3 कागदपत्रे तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. श्रोत्यांनो, हा व्हिडिओ एका सत्य घटनेवर आधारित असून असं काही तुमच्यासोबत घडू नये यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पाहणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटद्वारे तुमचे अनुभव देखील शेअर करायला विसरू नका. श्रोत्यांनो, आता वळूयात व्हिडिओकडे. श्रोत्यांनो, आज आपण जाणून घेणार आहोत 3 महत्त्वाची कागदपत्रे. जर ही 3 महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे नसतील तर तुम्ही कितीही गरीब असाल तरीसुद्धा या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाहीये. श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार योजना म्हणजे अपंग, निराधार, विधवा किंवा सोडून गेलेल्या वृद्धांसाठी एक आधारस्तंभ म्हणून या योजनेकडे पाहिलं जातं. या योजनेअंतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांना सरकार दरमहा मदत करते, परंतु अनेक लोक असे देखील आहेत ज्यांना काही कागदपत्रांमुळे किंवा कागदपत्रांच्या कमतरतेमुळे या योजनेचा लाभ घेता येत नाही. श्रोत्यांनो, आता पाहूयात 3 महत्त्वाची कागदपत्रे कोणती. सर्वात महत्त्वाचा कागद म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. श्रोत्यांनो, रहिवासी प्रमाणपत्र म्हटल्यानंतर तुमच्या मनात एक विचार आला असेल की हा रहिवासी दाखला आहे, तर तसे नाही. रहिवासी प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसियल सर्टिफिकेट हे प्रमाणपत्र होय. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना ही महाराष्ट्र सरकारद्वारे संचालित केली जाते आणि त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचे सिद्ध करणे हे गरजेचे आहे. त्यामुळे डोमेसियल सर्टिफिकेट किंवा रहिवासी प्रमाणपत्र हे महाराष्ट्राचे असणे गरजेचे आहे आणि ते दर्शवणे किंवा ते सादर करणे देखील अत्यंत आवश्यक असते. श्रोत्यांनो, बऱ्याच अर्जदारांना असे वाटते की त्यांचे आधार कार्ड जोडले म्हणजे त्यांना योजनेचा लाभ घेता येईल, परंतु 2025 मध्ये अर्ज करणाऱ्या नवीन अर्जदारांना डोमिशियल सर्टिफिकेट सादर करणे हे गरजेचे आहे. श्रोत्यांनो, डोमिशियल सर्टिफिकेट हे तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा महसूल विभागामध्ये तहसीलदारामार्फत किंवा महसूल विभागामार्फत प्रदान केले जाते. त्यामुळे 2025 मध्ये अर्ज करणाऱ्या नवीन अर्जदारांनी हे सर्टिफिकेट काढणे अत्यंत आवश्यक आहे.
श्रोत्यांनो, आधार कार्ड, मतदान कार्ड या सर्व गोष्टी पूरक पुरावे म्हणून वापरल्या जातात, परंतु तुमच्याकडे डोमेसियल सर्टिफिकेट असणे हे आवश्यक आणि गरजेचे आहे जर तुम्हाला संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ योजना किंवा तत्सम मासिक अनुदान योजनेचा लाभ घ्यायचा असेल. आता पाहूयात दुसरे प्रमाणपत्र कोणते. श्रोत्यांनो, 2025च्या नियमानुसार नवीन अर्जदारांकडे उत्पन्नाचा दाखला म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट देखील असणे आवश्यक आहे आणि तुमचे वार्षिक उत्पन्न किमान 21,000 किंवा त्यापेक्षा कमी देखील असणे आवश्यक आहे. जर 21,000च्या वर तुमचे उत्पन्न असेल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेच्या लाभापासून वंचित केले जाईल, नाकारले जाईल. श्रोत्यांनो, उत्पन्नाचा दाखला म्हणजे तुमचं कौटुंबिक उत्पन्न किती आहे, म्हणजेच वार्षिक कौटुंबिक उत्पन्न किती आहे हे दर्शवणारा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे आणि हा दस्तऐवज तुमच्या तहसील कार्यालयाच्या महसूल विभागाकडून किंवा तुमच्या गावातील तलाठी अधिकाऱ्याकडून मिळवला जाऊ शकतो. श्रोत्यांनो, अनेक नवीन अर्जदार या ठिकाणी अर्ज करत असताना चुकीचा दाखला किंवा चुकीचा नमुना लावतात आणि म्हणून त्यांचा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा अर्ज फेटाळला जातो. श्रोत्यांनो, यातील तिसरा आणि महत्त्वाचा कागद म्हणजे डिसेबिलिटी सर्टिफिकेट किंवा वैयक्तिक स्थितीवर आधारित असलेला कागद. म्हणजेच जर अर्जदार अपंग असेल तर त्याच्याकडे अपंगत्वाचे प्रमाणपत्र असावे. जर अर्जदार विधवा असेल तर तिच्याकडे तिच्या पतीचे मृत्यू प्रमाणपत्र असावे आणि जर अर्जदार वयोवृद्ध असेल, त्याच्या कुटुंबानी किंवा त्याच्या मुलांनी त्याला सोडून दिले असेल तर त्याविषयीचे प्रमाणपत्र ग्रामसेवकाकडून प्राप्त केले जाऊ शकते. तर श्रोत्यांनो, ही 3 महत्त्वाची कागदपत्रे जी तुम्हाला खरोखर तुम्ही निराधार आहात हे सिद्ध करण्यासाठी पुरेशा आहेत. त्यामुळे ही 3 कागदपत्रे तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. श्रोत्यांनो, ही कागदपत्रे जर तुमच्याकडे असतील तरीसुद्धा काही असे अडथळे आहेत जे तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभापासून दूर ठेवू शकतात, वंचित करू शकतात. ते म्हणजे एका उदाहरणामार्फत आपण समजून घेऊया. एका लाभार्थ्याने संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा फॉर्म भरला, परंतु त्याचा फॉर्म 2 वेळा रिजेक्ट करण्यात आला आणि त्याचे कारण अतिशय किरकोळ होते. म्हणजेच त्या फॉर्मवरती गावातील तलाठी अधिकाऱ्याची सही नव्हती आणि त्याचा फोटो जो होता तो मागच्या बाजूने उलटा लावलेला होता. यासुद्धा किरकोळ चुकांमुळे तुमचा फॉर्म फेटाळला जाऊ शकतो. त्यामुळे नवीन अर्जदारांनी अर्ज करताना संपूर्ण नियमावलीनुसार अर्ज करावा आणि संपूर्ण तपशील दोनदा तपासून नंतरच फॉर्म किंवा अर्ज सबमिट करावा, सादर करावा.
फॉर्म भरताना महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे, ज्यामध्ये फॉर्मवर सर्व दंडाधिकारी तथा तलाठी अधिकारी आणि सर्व अधिकाऱ्यांच्या सह्या पूर्ण आहेत किंवा नाही याची एकदा तपासणी करावी. अर्जाला जोडलेली कागदपत्रे स्वच्छ आणि स्पष्ट दिसतील अशा प्रकारचे पुरावे तुम्हाला जोडावे लागतील. अर्ज करताना 2 साक्षीदार देखील लागतात आणि त्यांचे पुरावे देखील स्पष्ट असावेत. त्याचबरोबर या सर्व गोष्टींची चौकशी तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील समाज कल्याण कार्यालयात देखील एकदा करून घ्यावी. श्रोत्यांनो, योजना किंवा सरकारी योजना म्हणजेच एक प्रकारचं शेवटचं आश्रयस्थान आहे आणि एखाद्या लाभार्थ्याला फक्त एका कागदामुळे जर योजनेच्या लाभापासून वंचित ठेवलं जातं, हा एक मोठा अन्याय केल्यासारखा होतो. श्रोत्यांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. श्रोत्यांनो, आता एक काम करा, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, माहिती प्राप्त झाली, आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवा, ज्यामुळे या योजनेचा लाभ घेणाऱ्या नवीन अर्जदारांना या सर्व गोष्टींची काळजी घेता येईल. आणि हो, उद्याचा व्हिडिओ आपण एका अशा विषयावर बनवला आहे, म्हणजे जर तुम्ही अर्ज केलात आणि काही प्रमाणात तुम्हाला लाभ मिळाल्यानंतर मध्येच तुमची योजना बंद कशी केली जाते याविषयीची माहिती सांगितली आहे. आणि जर तुम्हाला तुमची योजना सुरळीत सुरू ठेवायची असेल तर उद्याचा व्हिडिओ पाहायला देखील विसरू नका. श्रोत्यांनो, आता मात्र इथेच थांबण्याची वेळ झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद, नमस्कार.